तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. घेऊन आलोय तुमच्यासाठी एक जबरदस्त व्हिडिओ आणि ताजा कापूस बाजारभाव. तर आजचा ताजो ताजा कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला सुरू करूया व्हिडिओ. पहिले परभणी येथे सात हजार पन्नास रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे कापसाला शेतकरी मित्रांनो. आणि पुढची बाजार समिती आहे आपली बीड, येथे सात हजार एकशे साठ रुपयाचा हायेस्ट भाव भेटला आणि एकोणावीसशे अडुसष्ट क्विंटलची आवक झाली. अहमदनगर येथे बेचाळीस क्विंटलची आवक होऊन सात हजार भाव भेटला. सावनेर येथे सात हजार दहा शंभर रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. किनवट येथे सहा हजार नऊशे रुपये हायेस्ट भाव. आणि पुढची बाजार समिती भद्रावती आठ हजार पस्तीस रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. आणि वडवणी येथे सात हजार नऊशे ऐंशी रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. आणि पुढची बाजार समिती आहे पारशिवनी येथे एक सात हजार एकशे पन्नास रुपये. आणि जालना हायब्रिड आठ हजार दोन रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. घाटंजी येथे सात हजार चारशे रुपये. अकोला येथे लोकल कापूस आठ हजार दहा रुपये गेला. आणि अकोला बोरगाव मंजू येथे लोकल सा आठ हजार दहा रुपये. उमरेड येथे लोकल सात हजार चारशे पन्नास रुपये. काटोळ येथे लोकल सात हजार तीनशे रुपये. आणि कोपरना येथे लोकल कापसाला सात हजार शंभर रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. सिंधी सेलू येथे लांब स्टेपल सात हजार पाचशे ऐंशी रुपये. हिंगणघाट मध्यम स्टेपल आठ हजार साठ रुपये. आणि बार्शी टाकळी येथे आठ हजार दहा रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.